मित्रांनो, मराठी मालिकेंच्या माध्यमातून प्रेक्षकांच्या भेटीला आलेली अभिनेत्री म्हणजेच Divya pugaonkar. Divya pugaonkar हिने मुलगी झाली हो, मन धागा धागा जोड दे नवा तसेच सध्या चालू असलेली Lakshmi Nivas या मालिकेंमध्ये भूमिका साकारलेल्या आहेत. तर अभिनेत्री Divya pugaonkar ही लवकरच लग्नाच्या बेडीत अडकणार असल्याची माहिती मिळालेली आहे. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. पण त्या अगोदर जर मित्रांनो तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, अभिनेत्री Divya pugaonkar हिचा सोशल मीडियावरतीही खूपच मोठा चाहता वर्ग आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यांसोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असते. नुकताच तिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक आनंदाची पोस्ट शेअर केलेली आहे. यामध्ये ती लवकरच लग्नाच्या बेडीत अडकणार असल्याचं तिने सांगितलेलं आहे. तिच्या होणाऱ्या नवऱ्याचे नाव अक्षय घरत असे आहे. दिव्या ही जानेवारी महिन्यामध्येच लग्नाच्या बेडीत अडकणार असल्याचं समजलेलं आहे. तसेच दिव्या ही लग्नाच्या बेडीत अडकणार असल्याचं तिच्या चाहत्यांना समजताच तिच्या चाहत्यांनी आनंद वर्तवलेला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे दिव्या व अक्षय यांना पुढील आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.